नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसानबाबत एक अपडेट होती, कारण खूप दिवसापासून PM किसानच्या हप्त्याची शेतकरी खूप दिवसापासून वाट पाहत आहेत. परंतु माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे परदेश दौरे असल्यामुळं PM किसानच्या हप्त्याला वेळ लागला आणि आता त्यांची पूर्ण दौरे आटोपले आहेत. त्यामुळं आता हा हप्ता येण्यासाठी काहीही प्रॉब्लेम नाही असा आता स्पष्ट संकेत मिळायला सुरुवात झाली आहे. कारण देशाचे कृषीमंत्री माननीय शिवराजसिंग चौहान यांनी आज स्पष्ट केलेलं आहे की माननीय देशाचे पंतप्रधान हे 2 ऑगस्ट रोजी वाराणसी येथे भव्य सभेचं आयोजन करण्यात आलेलं असून तर तेथे सभेच्या दरम्यान प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000च्या हप्त्याचं वितरण करणार आहे. त्यामुळं जुलैच्या महिन्यामध्ये हप्ता येईल, 18 तारखेला येईल, 20 तारखेला येईल अशा भरपूर फेक तारखा फेकण्यात आल्या. परंतु आता स्वतः देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी स्पष्ट केले की 2 ऑगस्ट दिवशी देशातील असंख्य शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपयाचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे असे स्पष्ट केले. आता अधिकृत पोर्टलवर ही माहिती अजून अपलोड करण्यात आलेली नाही आहे, परंतु आता पुढील 1-2 दिवसामध्ये ती माहिती अपलोड करण्यात येईल. कसं असतं शेतकरी मित्रांनो, अचानक माननीय पंतप्रधान यांचा दौरा कॅन्सल झाला कुठला तरी किंवा नियोजन बदललं तर तारखेमध्ये बदलही होऊ शकतो. त्यामुळं गेल्या महिन्यामध्ये 1-2 तारखांमध्ये जो बदल झालेला होता तो बदल या कारणासाठी झाला होता, कारण परदेश दौऱ्यासाठी पंतप्रधान असल्यामुळं PM किसानच्या हप्त्याचं वितरणासाठी प्रॉब्लेम येत होता आणि अखेर तो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झाला असून माननीय देशाचे पंतप्रधान हे 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपयाचा हप्ता वितरित करणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, हा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना येणार? हा हप्ता फक्त ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. त्यामुळं अजूनही बहुतेक शेतकरी, भरपूर शेतकरी आहेत की त्यांनी अजून फार्मर IDच काढलेली नाही. त्यामुळं आता इथून नियम बदललेले आहेत. जर कोणाचा हप्ता आला नसेल तर 100% तुमची फार्मर ID आलेली नाही किंवा तुमच्या फार्मर IDला अप्रुव्हल तर आलेलं नाही, काहीतरी प्रॉब्लेम फार्मर IDमध्ये असल्याशिवाय हप्ता वितरण होणार नाही. त्यामुळं ज्या शेतकऱ्याने अजूनही फार्मर ID काढली नसेल तर त्या शेतकऱ्यांनी तात्काळ फार्मर ID काढून घ्या. अजूनही 4-5 दिवस आहेत, कारण आज फार्मर ID काढली तर 1-2 दिवसामध्ये अप्रुव्हल येऊन जातं. आणि ज्यांचं अप्रुव्हल आलेलं नसेल त्यांनी चेक करा अप्रुव्हल आले का नाही. अप्रुव्हल नसेल आलेलं तर तलाट्याशी संपर्क साधून अप्रुव्हल देण्याची विनंती करा. काय प्रॉब्लेम आहे तो विचारा आणि पुढचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर आणि अप्रुव्हल आलं तरच तुम्हाला PM किसानचा हप्ता तुमच्या खात्यावर पडू शकतो. कारण खूप जणांच्या शेतकऱ्यांच्या फार्मर IDला ॲप्रुव्हलच आलेलं नाही, कारण त्यांच्या जमिनीमध्ये काहीतरी घोळ असल्याशिवाय तलाठी ॲप्रुव्हल देत नाहीत. त्यामुळं जरी कुणाचा ॲप्रुव्हल आलं नसेल तर तात्काळ त्यांनी तलाठी साहेबाशी चर्चा करून मार्ग काढून ॲप्रुव्हल करून घ्या. आणि पीक विम्याची मुदतही थोडे दिवस राहिलेली आहे, त्यामुळं फार्मर ID असेल तरच तुम्हाला पीक विमा भरता येणार आहे. त्यामुळे पुढच्या सर्वच गोष्टीची प्रोसेस ही फक्त फार्मर IDशिवाय होणार नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याबाबत काळजी घेऊन फार्मर ID ज्यांची नाही त्यांनी तात्काळ काढून घ्या. आणि 2 ऑगस्ट रोजी स्वतः देशाचे कृषीमंत्री यांनी स्पष्ट केले आहे की PM किसानचा 2000चा हप्ता 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. हीच एक नवीन अपडेट शेतकऱ्यांना द्यायची होती. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.